हे घ्या, सुरुवात करा, चला.
सुरुवात करा रे.
कशा आहेत मित्रांनो, मजेत ना? माहीत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज रविवार आहे, जातो नदीवरती पार्टी करायला. लहान लहान पोरं आहेत, तर बोललो जाऊया. तर चला जाऊया आधी नदीवरती. अजून चिकन बिकन आणायचं आहे. अजून वाजलेत 9:30 झाले आता. 10 वाजेपर्यंत सर्व करून टाकू. तर चला.
मेला कालचा धादरलो कसला.
मित्रांनो, एवढे सर्व पोरं आहेत, म्हणजे दोघं आहेत, दोघं तिकडून येत आहेत. जाऊया, बघूया कसं झालं ते. तर जातोय मित्रांनो, आता पर्यावरती आलोय गणपतीच्या गुंडीवरती. पाणी अजून भरपूर आहे. तिघं चौघं नाही, 5 जण आहोत. तर जातो बोललो. तर चला, गणपतीची कोण किती महिन्या आलो मी, यावर आलेलोच नव्हतो किती दिवस. दोघं जण येतात तिकडून. जाऊया आता, चला. तर पोचलोय आता मित्रांनो पलटवण्यावर. आता इथे दगडी चूल करतो की मग जरा पाणी पण मस्त आहे इथं. आंघोळ नाही करणार, सर्दी आली. तर घेऊया करायला चूल.
आलो आलो. आर्यन.
डन. किती लाकडा तर इतकं वेळ सांगा राजला मी तांदूळ धुवून घेतो. तर चला.
तांदूळ नाही आणले अजून.
तांदूळ नको. कोणता निकारा पाडतो.
चिकन धुऊ एका टोपात. मोठा कुठला ह्याच्यात तांदूळ कुठे आहे?
अरे चिकन धु.
पाणी आणायला लागेल.
काट लागली होती आणि एक लागलाय मली. इकडे पूर्ण फिरवली अशी तिकडून. नीट लावा रे ती पण. तिकडे पण एक खवला लागले, दोन लागले खवले. कुठे गेला?
ठेवलं लागलं.
पार्टी पण करायची आहे आणि मली पण भेटलाय. लागला एक.
लागलाय का बघ.
थांब दे त्याला तिथंच.
चल लाव दे.
नीट लावा रे, दगडी दगडी नीट लावा. अजून कुठे आहेत काय? ते लकलाक नाही रे, लकलाक नाही, लकलाक नाही. खवले लागले दोन. तर मी तो आता चिकन धुतोय, मसाला बिसाला लावून ठेवतो त्याला 5 मिनिटं.
साहिल, सुरी घेऊन कापूया ना दोन तीन टाळ्या.
कसल्या?
बुऱ्याच्या.
मग ते सुरी घेऊन दे जेवणात, कापू दे. मग झाला. आग लावला आणि दोन फोडा गेल्या रे. 2 किलो चिकन आहे. आणि तिकडे इस्तो भेटत आले. इस्तो का भेटत? ओली लाकडं आहेत ना, ती सुकी लावली नाही बघ, ती आहेत ना तिथला.
काय? खाली चल, खाली इकडे चल.
आणि तिकडे कांदा टाकतात तिकडे. एक टाकला नाही दिसते काय बघा लाईन, आणि एक अशी टाकले. इथे लागले दोन खवले आणि इथे एक मली लागलाय. बघूया अजून किती लागतात ते. लागतील, शांतपणे असं लागतील.
ढिपूस पण नाही काय कापायला.
मीठ नको ना ते. धना पेस्ट पण टाकू काय?
बॉडी टाक.
धना भरपूरच दिला ना.
पुण्याला नाही यार.
मी आणला घरून. बस झालं ना, गरम होईल ना लहान पोरा.
कागद मस्त भेटले.
काय होतं तर घेऊन आलो.
आता काही कामाचं नाही ते.
झाला.
संपला.
म्हणजे मार्केट फुल जाम केला रे लहानपणाला. थोडा डीजे बिजे सर्व लावलेला आहे.
शिव्या नको देऊ. लहान पोरांना शिव्या म्हणते माझं. ठेवत आता झाकण टाकून.
झाकण टाकून ठेव. पाण्यात ठेवून दे, मिळेल तो. फ्रीजर नाही इथं.
बस पेटल. अशी पण एक पेटणी आहे अशी. म्हणजे मला माहिती नाही कसं.
खालपर्यंत नाही गेला पाहिजे.
असं का?
आता उभा कर असा.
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 असं एक मारून देतो. का असं उडव.
चिकन कापायला पाहिजे कधी चुकला तुझा.
अशी अशी की.
चिकन.
मला उघड आपली.
<laughs> कापत होता बरोबर.
आपण बरोबर आहे इथे. का सोडून
भात झाला.
भात झाला.
बघ जरा साहिल, जरा हे झालंय काय?
झाला.
शिजला काय बघ. पुरल ना?
बरोबर. पुरल मग. बरोबर आहे ना? मित्रांनो, आता चालू करतोय चिकन करायला. कांदा टाकतोय, फ्राय करून घेतो. टोमॅटो जवळ आणून ये ना. तू आण.
चालेल, आण.
तू आण.
तुझा येऊ फिरवाय तिकडं. हा.
काम फिरवतो.
काय नको.
येऊ काय सांगणार येतो.
टोमॅटो कडक मध्ये फिरवून घे. कोथिंबीर आता आला लसूण पेस्ट.
यानं भारी पडला नाही.
हा धूर आहे रे.
काय?
फोडलाय खरा, सर्व काढणार कसा?
मग गोड आहे.
नाही. धूर आहे धूर.
हो ना.
पाप पाप नको.
जराशी टाकतो.
हळद टाका थोडीशी.
थोडीशी टाक.
हा, बरोबर.
टाक आणखी.
एवढं टाकू ना गरम मसाला.
टाक जरा.
गरम मसाला.
टाक आणखी थोडा.
बुकी डायरेक्ट ह्याच्यातच टाकूया ना.
गरम मसाला.
आणखी टाक थोडी.
बुक्की बुक्की.
<laughs>
बुकीत.
हे काय चिकन मसाला.
असं वाटतं मॅगी बनते.
हॅलो आहे. चिकन मसाला अजून एक पाकिट आणा होते, दोन आणलेले होते.
टाकलेलं ना.
आता गरगरच राहा. हे एक टाकलेलं आहे ना चिकन मसाला.
मी म्हटलं कोण नाही श्रवण म्हणतो.
झालं.
टाक.
टाक टाक.
हे बघ मित्रांनो, चिकन आहे. मध्ये क्लिक कर.
ए, एक पण फोड नको ठेवतो.
श्रवणचा वाटा राहिला, एक फोटो ठेवला असतो.
होय होय, बरोबर आहे.
पाणी घ्या जरा, राशन टोपात पाणी घे.
पाणी घे, पाणी घे. धवल जरा आता एकदम खाली बेस्ट.
तो झाला झाला, काढ काढ. <laughs>
तर मित्रांनो झालंय चिकन, जरा कड येतोय, जरा आटू दे, मग जेवायला बसू. पंगत पण लागलेली आहे. कांद्याले सर्व गोळा करून घेऊया आणि मग चिकन पार्टी. आणि ते मासे पण साफ करतायत.
मुंबई गेला या गुरुवारी.
मोठला होण्या मोठला पानात आणि टाकूया निकारात, दाखवतो तुम्हाला.
हे बघ सारखं जा.
तर चला मित्रांनो आहे ना, मासे साफ केलेत आणि जरा बुक्की ना थोडीशी होती आणि धना लसूण होती आणि शिंगटी भेटली आता खाली परत एक.
उतरव झाला. एवढी होती.
आता ह्याला पाण्यात गुंडलो आणि निकारात ठेवूया. चला बघा केलंय, त्याच्या आतमध्ये आता मासे टाकलेत, आता ठेवतो ह्याला निकारात.
अहो बघ काय करतोय बघ. मला वाटलं करली बिरली काय बाद गेल्यावर.
चिकन झालंय आपलं, आता टेन्शन नाही. मीठ लावून खावा.
त्यांनी खाल्ल्यानंतर काय होत आहे, पचन संस्था त्यांची फास्ट आहे.
मग अजून लहान आहेत ना, पचन संस्था फास्ट.
बरबाद झालेली आहे मेरा.
पचन संस्था.
कॅमेरा असा फिरव असा इकडं.
जरासा.
तर मित्रांनो अजून जरा शेकायला लागणार, ते पान जरा आतमध्ये शेकले नसते, शेक गरम झाले असतील.
याच्या पानावर मुद्दाम मासा वाढा नाही करलं ना की बरोबर आहे.
हे बघ इकडे बाहेर पान फाटला मेला. इकडे बाहेर आला.
झाले का मासे बघ जरा.
नाही.
नाही ना, अजून निकाल लागणार. भेंडी हे घरी जाताना खायला लागतील.
इथं पेटव.
इस्ते पेटव, इस्ते पेटून मग ते.
इस्तो पेटो, इस्तो पेटो.
चिकन वाढतोय अरे वाढ.
येवा खाया यावा वाढून काय बघत राहशील बघ.
पाय घे, पाय कोणाला पाहिजे घ्या.
माझे पाय.
सवल नदीच पाय.
कसा बघ गेलाय दा. ते पानं दे रे बाबा.
मस्त झालं.
आपण
पान काय नको आता उठला तर परत इसकटून टाकेल सगळा, पट सगळा पाडील भातात.
आर्यन लावू. पानांना बस.
सांगितलं पाणी पण.
चौकात चौकात अरे
हा गेला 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 रे गेला गेला
टाकला बघ टाकला. टाकला का खाली?
गेला.
मी तिथं बसू.
पानावरच्या हड्ड्या साईडला करून
पुजारी तिथं बसायला. बरं झालं, आम्ही हातवरती गेले.
एकच आण. गेले गेले.
टाकला खायचा टाकला की
सांगतो
ये साई.
टाकला.
तिकडे घे, तिकडे हे घ्या, सुरुवात करा चला.
फिरत का रे?
वजन एका.
काय तर लग्नातलं नंतर काय ते घ्यायला.
चलो.
मी कसं सेटिंग सेटअप लावलाय बघ.
आहे काय बरोबर?
बरोबर आहे काय?
बरोबर आहे.
हे पण वाकडाच लागला.
बरोबर आहे काय?
इकडे सेटअप बघ कसा लावला.
ह्या नीट करा.
आता पान नीट कर. व सेटअप लावलेला आहे दगडी बिगडीला सांडायला नाही पाहिजे. वाढ आहे मटण खाऊन दे.
ह्या वाढताय वाढताय.
वाटतंय ना खाली वाटतंय ना. सेटअप बघ कसे लावलेले.
तिखट झाला ग.
तिखट झालाय हा?
काठी तिकडे काठी लावली.
थांब बघ, थोडा थोडा वेळ बघ.
नाही चालतं.
माझ्या घरी दररोज ये, मग तिखट लागेल तेव्हा समजेल.
ह्याच्यामध्ये चिकन दे.
माझ्या राजाच्या घरी बघ.
चिकन दे, चिकन दे.
माझ्या घरी आहे ना.
दोन तुकडे कर.
हा मग आधीच तांबेच
अरे ते काढा, राहून दे काय ते. ते झालं काय बस येईल. हॅलो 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 लाव.
मी तुमचं इकडे.
मस्त ना, काय वाटत नाही ना? चालेल, चालू दे मग. हा मोठला नसला एक. शिजलंय ना भारीच.
शिजले हा शिजले.
शिजले शिजले. देऊन टाकते ना कोणा पाहिजे त्यांना.
हे राजू, हे मोठला कोणाच पाहिजे त्यांनी घ्यावा रे.
हे मासे घ्या.
लावली तिकडे मासं.
जबरदस्त पंगत वाटते रे इकडे बघा.
इकडे याय तर बस आपण दररोज खातो.
हा आलो
अरे मोठला दे तिकडे. असिंग काय
मासे मित्रांनो. तर जेवूया आपण पण, तुम्ही पण या.
जास्त झालं.
मट्टा पी हत्ता बाहेर काढायला.
तर मित्रांनो झाली पार्टी, जेवलो गेलो, 2 वाजले, आता जातो घरी खेळायला. तर व्हिडिओ आवडेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.